आम्ही आता चाललेलो आहे कणकवलीमधून आंगणेवाडीला.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
तो आहे ना, आता पुढे आपण मालवणीतच कॉमेंट देऊ, म्हणजे मालवणीतच ब्लॉग करूया. कोकणात ऍक्च्युली गणपती हा सण हा दिवाळीपेक्षा पण मोठा असतो. सो हा आहे आमचा गावचा मॉल. सो आहे आमचा वाड.
ए इथे काय दाखवते आता?
आलं ना, आलं ना आता. सो एवढ्या करंजा सर्वांनी मिळून बनवलेल्या आहेत.
Hello guys, good morning. आणि आम्ही रस्त्याच्या अक्षरशः मध्ये मध्ये थांबला कारण की आम्हाला व्लॉग स्टार्ट करायचा राहिलेला.
Good morning.
सो हा आहे दिवस चौथा कणकवलीमधला आणि आम्ही आता चाललेलो आहे कणकवलीमधून आंगणेवाडीला. जर तुम्ही आमचे जुने व्लॉग बघितले असतील, म्हणजे आमचे जे कोकण व्लॉग्स आहेत त्या तुम्ही सिरीजवर जाऊन बघू शकता. तर त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं की आम्हाला भराडी देवीच्या मंदिरात जायचं होतं लग्नानंतर आणि त्यामुळे आम्ही आत्ता निघालो आहे, कारण की आता परत कधी म्हणजे माहीत नाही ना परत गावी कधी येऊ आम्ही, त्यामुळे आता आलो आहे. आणि आजचा दुसरा दिवस आहे आपल्या बाप्पाचा, तर म्हटलं चला आज काय एवढं करण्यासारखं नाही आहे, तर मंदिरामध्ये जाऊन आपलं माझी जी ओटी राहिलेली भरायची ती आपण भरून येऊया करून.
ओटी बरोबर
सो आम्ही आता निघालेलो आहे आणि बघू तुम्हाला तर रस्त्यामध्ये आमचा सफर बाईकवरचा दाखवतो. पाऊस खूप पडतोय त्यामुळे बाईकवरनं जाणं थोडंसं कठीण आहे आमच्यासाठी, बट स्टील काय ते ओ पण स्टील आपण जाऊया, we should go, कारण की आम्हाला हे कंप्लीट करायचंच आहे.
माईक
सो let's go. तुम्हाला दाखवते रस्त्यामध्ये आम्हाला काय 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 लागेल. मंदिर मंदिर दाखवू आम्ही भराडी देवीचं तुम्हाला, तुम्ही पण बघा आंगणेवाडीचं.
खूप असं भरपूर टाइम नंतर गावी ही गाडी चालवतोय. म्हणजे पहिल्यांदा नितेश होता आमचा इकडे दोन वर्ष, तेव्हा ही गाडी गावी असायची. आता परत पप्पा रिटायर होत आहे तर पप्पांसाठी ही गाडी परत गावी आणली मुंबईवरून. सो भारी वाटतं ही चालवताना आता, कारण ही एकदम माझ्या गाडीपेक्षा एकदम हलकी गाडी आहे. कुठून पण कसं पण मस्तपैकी हँडली हँडल मस्त आहे, चांगलं आहे, हँडल मस्त करता येतं याला. तो भारी वाटतं, एकदम नॉस्टॅल्जिक फील होते या रस्त्यावर नाही गाडी चालवून. इथं नदी किती भारी, इकडून म्हशी चालल्या त्या बघ त्या पुलांवरून. डिसेंबरला पण याच रस्त्याने आलो होतो, पण आताचा रस्ता आणि तेव्हाचा रस्ता किती फरक वाटतोय, कारण तेव्हा आम्ही गाडीत होतो आणि आता बाईक वरती, त्यामुळे इकडचं तिकडचं सगळं बघायला भेटतं.
आम्ही इथे कुठल्या तरी मार्केटमध्ये येऊन पोहोचलोय. कोणता आहे रे मार्केट?
पोई पोई.
आम्ही आता पोईप मार्केटमध्ये थांबलेलो जरा वेळ,
मला जाम भूक लागते.
कारण की माझी टिकली पडलेली ना, तर मला नवीन टिकली घ्यायची होती म्हणून. सो आता पुढचा प्रवास चालू करूया, पण दिवेशला लागले भूक, सो आम्ही इथे एक वडापाव खाऊ आणि मग पुढचा प्रवास चालू करू.
हम्म.
Let's go guys.
आतमध्ये बसायला आहे का? चल मिसळ पाव खाऊ.
सांगितलंय मी ते. आता गरम गरम भजी खाऊक बसलाय पोरगो. ह्याका मालवणी येत असून ह्या मालवणी कधी बोलत नाही आणि मी नुसती मालवणीमध्ये बोलत असते. बघा, शिका माझ्याकडनं जरा काहीतरी. युजलेस.
हा ना, काय समजत नाही, काय झालं काय समजत नाही मला.
ह्या काय ह्या काय
मग मालवणी बोलूशी वाटत नाही कोणी, म्हणजे सोबत सोबती गोय ना कोणतरी बोलू. तू काय तू बोलतो तर चुक तू बोलतो तर चुकीचं बोलतो, त्यामुळे माका पण अडकूक होता.
मग मला मला येत नाही. <laughs> हे बघ, प्रयत्नार्थी परमेश्वर, कळलं ना? त्यामुळे मी प्रयत्न करत राहणार. मी पहिल्या माझ्या जुन्या ब्लॉग मध्ये पण हेच बोलली आहे.
म्हणजे कोण सो तो आहे ना, आता पुढे आपण मालवणीतच कॉमेंट देऊ, म्हणजे मालवणीतच ब्लॉग करूया.
चालेल, बघू आता.
हा, आता आम्ही चाललो आंगणेवाडीच्या जत्रेक, आंगणेवाडीच्या मंदिरात.
बघितलं काय, ह्याकाच येत नाही, मका येतो, मका येतो, तुका नाही येत.
बरोबर, अरे बरोबर बोललो मी, मुद्दामून बोललो जत्रेक. आता आपण चाललो. अरे बाबा.
पूजा झाल्यानंतर आम्ही अशा प्रकारे निघालेलो आहे अगेन आंगणेवाडीच्या प्रवासाकडे. तर गाईज, आम्ही आता ऑलमोस्ट पोहोचलोय, कारण पाच किलोमीटर दाखवतो इकडनं. मी जस्ट एक बोर्ड वाचला, मी बोर्ड वाचूनच मला सगळं कळतंय, माझा नवरा सांगत नाही मला. त्यामुळे मी आता एक बोर्ड वाचला, त्याच्यावर लिहिलेलं होतं पाच किलोमीटर गाईज. अरे मी विसरले, माका तर मालवणीमध्ये बोलत होतो. गाईज, मला माहिती आहे तुम्हाला माझी मालवणी ऐकून खूप इरिटेट होईल, सहन करा मला, सहन करा. आणि मला शिकवायला कोण मदत करत असेल तरी चालेल माका. माका कसं ना कोणतरी हवया माझ्यासोबत बोलू. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. चलो आंगणेवाडी. ये. हा रस्ता मला फुलटू ओळखीचा वाटतोय. म्हटलं हा रस्ता मला ओळखीचा वाटतोय, पण तेव्हा असं गवत नव्हतं.
इकडे मार्केट परत आज पण बंद का रे?
चालू आहे.
मंदिर चालू आहे ना.
मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय, मंदिराच्या बाहेरच आहोत. बट ना इथे सगळे दुकान परत बंद दिसत आहेत. आता मला रिझन नाही माहिती.
सगळ्यांच्या घरी गणपती आहे.
हां, ते पण रिझन आहे, कारण की सगळ्यांच्या घरी गणपती असणार ऑब्व्हियसली. एखादा तरी भेटला ना ओटी घ्यायला, बघू आता. कारण की ओटी आम्हाला वाटलं इथे असतात ना नॉर्मली देवीच्या मंदिराच्या बाहेर, त्यामुळे आम्हाला वाटलं त्यामुळे आम्हाला वाटलं की ओटी वगैरे असेल इकडे अवेलेबल. सो तेच आता बघतो इकडे, म्हणजे जरा बघून येतो पुढे जाऊन ओटी आहे का अवेलेबल.
मला दुकान मिळाले. सो आता आम्ही आहे ना निघताव.
निघताव निघताव
हा निघतो निघतो आणि घरात जातो आधी.
बघ मी शिकवलं त्याला, चुकला.
आहे ना
निघताव बोला, निघताव
निघतावच बोललो नंतर पण मी निघताव निघताव दोन्ही पण बोलू शकते असं काही नाही.
निघताव.
ॲक्च्युली मी मालवणी आणि मराठी दोन्ही मिक्स बोलतो यासाठी, कारण आपल्याकडे फक्त मालवणी पब्लिक नाही, सो फक्त मालवणी बोलत नाही आहे, त्यासाठीच ही सगळ्यांना समजलं पाहिजे.
मिळालं मिळालं रिझन मिळालं खूप वेळाने.
रिझन नाही, खरंच असंच आहे, म्हणून मला असं दोन्ही पण बोलावं लागतं. आता काय मालवणी बोलायला लागलो तर मग ती फ्लुएंट मालवणीमध्येच ब्लॉग होतील, मग ते अर्ध्या लोकांना कळणार नाही. मग त्यापेक्षा फक्त मराठी आणि कधी कधी मालवणी ठीक आहे.
वा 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 वा.
सो आता आहे ना निघता आणि घरात जातो आधी, कारण घरचे वाट बघत असतले जेव. आता वाजले आता पावणे दोन. सो आता आमका आहे ना माझ्या मते एक तास तरी लागतलो जाऊ, आणि त्याच्यात समजा पाऊस येलो तर अजून थोडा टाइम लागेल.
जाऊ
सो जाऊया आता पटापट
प्लेनने नाही, खालून.
बाईकने.
ठीक आहे. आणि काय बघू पुढच्या दिवसभरामध्ये तर काय करू माहीत नाही, म्हणजे आरती वगैरे संध्याकाळची वगैरे बघू, तुम्हाला दाखवायला जमलं तर. आणि बघू आता उद्या परत यायला मिळते की नाही मिळते ते.
चल
त्याच्या मागे एक रिझन आहे, जाऊ दे सांगून टाकते. <laughs> त्याच्या मागे एक रिझन आहे की इकडे ना ते गणपतीचे मी का सांगते, कारण की नेक्स्ट टाइम तुम्ही जर कोणी येणार असाल तर तुम्ही आमचा व्लॉग बघून थांबाल.
ब्लॉग बघून लक्षात राहील तुमच्या.
आता आम्हाला हे सगळं माहीत नाही, इकडचे इकडे खूप रूल आहे, ते मला आज कळलं. आम्ही अक्षरशः फोटो काढलाय तर सगळ्या रूल्सचा. शिमग्याला ओटी नाही भरणार, शिमग्याला ओटी नाही भरणार, देवदिवाळीला ओटी नाही भरणार, आणि नवरात्रीमध्ये ओटी नाही भरणार, गणपतीचे पहिले दोन दिवस ओटी नाही भरणार, कार्य असलं तेव्हा ओटी नाही भरणार.
तो आता ह्याच्यानंतर आम्ही फोटो दाखवू. नवरात्रीमध्ये नाही आहे, गणपतीचे दोन दिवस पहिले नाही आहेत, बाकी धार्मिक का काय कामं असेल त्याच्यासाठी ओटी नाही भरत.
त्यामुळे असे खूप रूल्स आहेत, ते आम्ही अवेअर नव्हतो त्याच्या बाबतीत. सो आम्ही आलो कारण की आजच फ्री दिवस होता, सो आम्ही आलो. बट आज नाही भेटलं ओटी भरायला. दर्शन चालू आहे, तुम्ही पाया पडायचं असेल तर पाया पडू शकता.
हम्म
देवीचा ॲटलिस्ट आमचं दर्शन झालं ह्यावेळी. सो बार बार आओ बार बार. देवीची इच्छा आहे की आम्ही सारखं येत राहू. So let सो तुम्ही पण हे सगळे रूल लिहून ठेवा.
step by step चाललंय.
ह्या लोकांनी जे काय बनवलेले रूल आहेत ते त्याच्या मागे मे बी शास्त्र असेल, त्या लोकांचे काही रिझन्स असतील, बट मी पहिल्यांदा ऐकलं हे सगळं, कारण की आमच्या इथे असलं काय नव्हतं बाबा, त्यामुळे लेट्स इकडे जरा आहे.
हम्म, इकडे जरा जास्त आहे.
तो आता आम्ही थांबलो इकडे वांग्याच्या दुकानामध्ये कम्फर्ट यायला.
आज अजिबात गर्दी नाही because it's second day of Ganpati.
Obviously अर्धी तर दुकानच बंद आहेत.
सो बाजारपेठ काल खूप गर्दी होती, काल नाही हा काल आणि आज पूर्ण कमी आहे गर्दी. उद्यापासून लोक बाहेर पडतील पाहुण्यांकडे वगैरे जायला, गणपती बघा, गणपतीच्या पाया पडायला. सो हाय ते उभा आहे. आता जाऊया आपण, कारण आम्हाला जेवायला जायचं आहे. आता वाजलेत वाजत आले तीन. आता अय, कुठे झाली पुढे? ही बाई, ही आपली गाडी आहे. चला, आम्ही तीन वाजताच घरी आलो, जेवलो वगैरे आणि आता जरा इव्हनिंग वॉकसाठी चाललो आहे. घरी आमच्या का करंजा बनवतात. अं, कोकणात ॲक्च्युली गणपती हा सण हा दिवाळीपेक्षा पण मोठा असतो, त्यामुळे आमच्याकडे सगळे कोणी आलं की फराळ, म्हणजे फराळामध्येच फक्त करंजा वगैरे बनवल्या जातात. सो काही जण अजून पण काही काही बनवतात फराळ, पण आमच्या घरी आता सध्या करंजा बनवत आहेत, त्यासाठीच मैद्याचं पीठ आणायला चाललो आहे. हे आमचे छोटे मंडळी आहेत, घरातले भाऊ. सो आता आमचं दुकान दाखवतो, आमचा मॉल गावातला. सांग ये, सांग ना,
सांग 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 रे. अरे सांग, बरोबर बोलतो तू.
अरे बोल ना. <laughs> सो इथे आमचे गणपती विसर्जन होतात. अं, यावर्षी कोणाचे दीड दिवसाचे गणपती नाहीये, सो आज कोणाचं विसर्जन नाहीये. त्यावेळेस जास्त करून मोठे सात दिवसाचेच गणपती आहेत, कारण अं, गौरी विसर्जन सोबतच होत आहे. सो हा आहे आमचा गावचा मॉल. हे खालचं दुकान आहे, अजून एक मोठं वरती दुकान आहे, म्हणजे जिकडे आपण गणपती घ्यायला गेलो होतो तिकडे ग्रामपंचायतीचे आहेत. सो हे खालचं दुकान आहे. प्रथेप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे पेप्सी घेऊन चाललोय. ह्याच्यामुळे घ्यायला लागली, ह्याच्यामुळे.
बोललोच नाही.
लहान गो अजून. त्या दिवसांनी चाललोय व्हाळातून मस्तपैकी. वरची वाट झाल्यापासून इकडे दुर्लक्ष झालंय सगळं. पहिल्यांदा इथे विहीर होती, ती बुजली पूर्ण. सोय आमचा व्हाळ. इथे एक आंबा होता पहिल्यांदा गेला तो, आम्ही त्या आंबे चोरून खायचो.
इथे इथे क्लीन आहे. हा तो हा इथे होता का?
चला चल रे, तिकडे कुठे चालला?
इकडून ना.
तो रोड रोड
चल ना सरळ.
चला तुम्ही
चल.
असं काय करतो?
अरे चल ना.
चल वेले, असं काय करतो?
चल चल चल.
काय रे देवा, खरंच.
वाढून आंघोळ.
हा आहे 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 आणि पाणी आहे.
ए इथे काय दाखवते आता?
ए आई शपथ, ए काय नको जाऊ, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ.
ए थांब, फोन ए, फोन फोन
<laughs> या आता
अरे बरोबर, तू फोन का, मी पण ब्लॉक करतो.
थांब थांब थांब.
आलं ना, आलं ना आता. सो एवढ्या करंजा चौघांनी मिळून बनवलेल्या आहेत.
मोज किती आहे?
आता किती मोजणार तुम्ही? मोजून सांगा, कोणाला माहित असेल तर.
मगाशी बहात्तर होते, सेव्हन्टी टू.
काय बोलते ते आता किती दिवसात संपतील बघ लगेच. सात दिवशी वाटतात ते म- जास्त, पण लगेच संपतात.
तूच खाशील वाटतंय मला.
आजीच आमच्या समोर आणून ठेवते चार पाच एकत्र
हम्म.
चहासोबत.
मी तर नाही खात करंजी.
चांगली लागते ही, खाऊन बघ. चला, रात्र झाली, आरतीचा टाइम आहे हा. आम्ही आठ वाजता निघतो आणि टोटल आठच घर आहेत फक्त आमच्या वाडीमध्ये, म्हणजे आठच गणपतीची घर आहेत. सो आमच्या इकडे फक्त आरत्या असतात आणि माणसं कमी असतात थोडी, त्यामुळे भजनं वगैरे नाही होत पॉसिबल. सो आमची भजनं जास्त करून कशी बाहेरून, म्हणजे बाहेरच्या वाडीतून भजनं बोलवतो आम्ही आणि भजन मग प्रत्येकाच्या घरी एक एकदा असतं. सो रोज आम्ही आरत्याच करतो, पण आरत्यांमध्ये व्हरायटी असते, वेगवेगळ्या आरत्या घेतो, सो मजा येते. आता चाललोय पहिल्यांदा अ, अ, भवानीच्या मंदिरात. जसं तुम्हाला पाठ जर माहीत नसेल तर आधीचे ब्लॉग बघा. अ, भवानीच्या मंदिरात चाललोय, तिकडे आरती होणार आणि नंतर होणार सगळ्यांच्या घरी. सो आम्हाला खूप वाजतात, आता डायरेक्टली जेवायलाच घरी जाणार, तिकडे भेटूया.
हाय गाईज, हा नेक्स्ट डे आहे आणि आम्ही अजून कालचा व्लॉग एंड नाही केला आहे. सो हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय आणि हाच व्लॉग आता पुढे कंटिन्यू होणार आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल जसं कालच्या दिवशी आमचं देवीचं दर्शन नव्हतं झालं. सो आज ते होणार आहे फायनली. सो पुढचा व्लॉग नक्की बघा. तोपर्यंत आमच्या व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय असतं ते व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.